मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी गुड न्यूज, सुधारित पेन्शन योजना 1 मार्च पासून लागू. पहा सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना 1 मार्च पासून सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल अशी माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधीच्या बैठकीत दिली. या निर्णयाचा फायदा राज्यातील सुमारे 8 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. केंद्राप्रमाणे 4% महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येणार असून सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे, अशीही माहिती या बैठकीत देण्यात आली. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधीची बैठक करीर यांच्या दालनात बैठक झाली. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार होईल. वाहन चालकांची रिक्त पदे भरण्याबाबत सद्यस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल. शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बालसंगोपन रजा देण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल, अशी माहिती यावेळी देण्यात आल्याचे संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी दिली. कॉन्ट्रॅक्टिव्ह योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरण राबविले जात आहे. तर राज्यातील सरकारी व निम्न सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित पेन्शन संदर्भात लवकरच अधिसूचना जाहीर होण्याची चिन्हे आहेत, असे यावेळी त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.